नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे arogyamtips या चॅनलवर, जिथे आपण आरोग्यदायी आयुष्य जगण्यासाठी रोज नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आज आपण पाहणार आहोत दहा मिनिटांत वजन कमी करण्यासाठी सोपी पण जबरदस्त एक्सरसाइज रुटीन. हे वर्कआउट घरबसल्या करू शकता, कोणत्याही महागड्या जिम इक्विपमेंट शिवाय. फक्त दहा मिनिटं द्या स्वतःसाठी आणि फिट हेल्दी बना. Part one, warm up. सुरुवातीला हलका वॉर्मअप करूया. जागेवर धावणे तीस सेकंद, हात आणि पाय स्ट्रेच तीस सेकंद, जम्पिंग जॅक्स तीस सेकंद, डीप ब्रीदिंग तीस सेकंद. शरीर तयार झालं की मग मुख्य वर्कआउटला सुरुवात करू. Part two, main workout. Exercise one, high knees, एक मिनिट. गुडघे छातीपर्यंत उचलत जलद वेगात धावा. पोटावरच्या फॅट कमी करण्यासाठी उत्तम. Exercise two, squats, एक मिनिट. पाय खांद्याएवढे अंतरावर ठेवा. हळवार बसून पुन्हा उभे व्हा. थाईज आणि हिप्सला टोनिंग मिळेल. Exercise three, mountain climbers, एक मिनिट. पुशअप पोझिशनमध्ये राहून गुडघे छातीपर्यंत जलद गतीने आणा. Full body fat burner. Exercise four, plank hold, एक मिनिट. सरळ रेषेत शरीर ठेवा. पोटाच्या स्नायूंसाठी जबरदस्त. Exercise five, jump squats, एक मिनिट. स्क्वॉट करून वर उडी मारा आणि पुन्हा स्क्वॉटमध्ये या. कॅलरी बर्न अधिक होईल. Exercise six, pushups, एक मिनिट. हात आणि छातीसाठी पुशअप्स. बिगिनर्स नी पुशअप्स करू शकतात. सर्व एक्सरसाइज दोन राऊंड्स रिपीट करा. सात ते आठ मिनिटांत भरपूर फॅट बर्न होईल.
Part three, cool down. शरीराला रिलॅक्स करूया. डीप ब्रीदिंग तीस सेकंद, फॉरवर्ड बेंड स्ट्रेच वीस सेकंद, शोल्डर आणि आर्म स्ट्रेच वीस सेकंद, हलके चालणे तीस सेकंद. Part four, motivation. हे वर्कआउट जर तुम्ही रोज केलं तर काही आठवड्यांतच वजन कमी झाले असे तुम्हाला जाणवेल. Stay fit, stay healthy. Video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात आपण आणखी एक महत्त्वाचा हेल्थ टॉपिक घेऊन भेटू आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमचा चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.